हसती खेळती बायको आपल्या घरात असणं हे केवढं मोठं वैभव आहे हे बऱ्याच जणांना कळतच नाही. बऱ्याच जणांना ते उशिरा कळतं आणि वळतं. काही जणांना कळतं, पण तेव्हा खूप उशीर झालेला असतो. घरातली स्त्री हसती खेळती असेल, खुश असेल तर घराच्या भिंती खुश असतात, घरातली वास्तुदेवता खुश असते आणि देवघरातील देव पण खुश असतात. आणि यामुळे घराला घरपण येतं आणि घरातलं वातावरण आनंदी राहतं. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असेच वातावरण अशा घरांमध्ये कायम असते. हे इतकं सोपं असूनही बहुतेक घरांमध्ये आनंदी आनंद का नसतो, ताणतणाव का असतात? याचं उत्तर लक्षात आले असेलच. सकाळी उठल्यानंतर चहा पिताना पेपर वाचू नका, बातम्या ऐकू नका, मोबाईलवर फेसबुक, व्हॉट्सअप बघू नका. चहा पितानांची वेळ बायको करता रिझर्व्ह ठेवा. आपण बातम्या थोड्या उशिरा वाचल्या तर कुठेही आकाशपाताळ एक होणार नसते. आपण बातम्या थोड्या उशिरा ऐकल्या तर त्यामुळे आपल्यावर कुठलेही संकट कोसळणार नसते आणि घडलेल्या घटना बदलणार नसतात, हे अगदी सरळ आहे. वाटल्यास दोन दिवस अनुभव घेऊन बघा. आपल्याकडे म्हण आहे, देर आहे दुरुस्त आहे. नंतर मात्र चहा पितानांची वेळ बायको करता रिझर्व्ह म्हणजे रिझर्व्ह. नोकरीची बायको असेल तर जमेल तशी मदत, मुलांचे आवरणे, डब्बे भरणे, अंथरूण नीट करणे, थोडी अवरासावर हे बघा. नोकरीची नसेल तरी तिची धावपळ बघत पेपर वाचत किंवा कोरावर उत्तरे देत बसू नका. रात्री किचन साफ करत जा, घर आवरून ठेवले पाहिजे, मुलांचा अभ्यास बघावा, जमेल ते आणि पडेल ते काम करावे. घरी आई वडील असतील तर त्यांची कामे स्वतः करावी. बघा खुदकन हसणारी आणि आनंदात बागडणारी बायको घर किती खुश ठेवते ते. चहा पिताना बायकोशी चार गप्पा करा, चहा छान झाला असेल तर तसे सांगा. काल गेलेल्या दिवसातल्या चांगल्या घटनांची थोडी उजळणी करा. मुलांबद्दल गप्पा मारा, सासू सासऱ्यांबद्दल गप्पा मारा, बायकोचे आईवडील, भाऊ बहीण यांच्याबद्दल गप्पा मारा. तिचं ऑफिस, आपलं ऑफिस यावर थोडं बोलता येतं. काही चांगले लेख वाचण्यात आले असतील तर ते शेअर करा वगैरे. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी सगळेच घरी असतात. अंघोळ झाल्यानंतर सगळेच फ्रेश दिसतात, छान दिसतात. आज एकदम मस्त दिसतेस असं बायकोचं कौतुक करा. बायकोच्या एखाद्या ड्रेसचं कौतुक करता येतं, एखाद्या साडीचं कौतुक करता येतं. अधूनमधून जेवणामध्ये एखाद्या आयटमची फरमाईश करा. आमटीत थोडं मीठ जास्त झालं असेल तर भाजी छान झाली आहे असं भाजीचं कौतुक करा. बायकोकडे बघून हमें और जीने की चाहत ना होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते हे गाणं म्हणून बघा. किंवा जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम दिन को अगर रात कहो रात कहेंगे हे गाणं म्हणून बघा. एखाद्या दिवशी बायको म्हणते म्हणून दिवसाला रात्र म्हटलं किंवा रात्रीला दिवस म्हटलं तर स्वतःला काही फरक पडणार आहे का? उत्तर आहे नाही. पण बायको खुश होणार हे नक्की. घरातली थोडी कामे पण करा. एखाद दिवस तिला बसवून स्वतः जबाबदारी घ्या. घरातली अर्धी कामे वटून घ्या. ती नोकरी करत असेल तर तुम्हाला सगळे करता यावे ही अपेक्षा नक्कीच असणार. कोरडे कौतुक काय कामाचे? तिला बरे नसेल आयते झाला घालायला शिका. हसते घर हवे असेल तर मेहनत करावीच लागेल ना. तिला नुसत्या कॉम्प्लिमेंट्स देण्यापेक्षा खरे साथीदार अन जोडीदार बना. पुन्हा लक्षात ठेवा, उगाच कोरडे खोटे कौतुक नको, खरे खरे हवे.
बायकोला खरंच अर्धांगिनी करून तर बघा. घरातली स्त्री खुश असेल, हसती खेळती असेल तर घरामधले सगळेच खुश असतात, आनंदात असतात. म्हणजेच आपल्या घरामध्ये आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. आयुष्यात आपल्या सगळ्यांना अजून काय पाहिजे असतं? पृथ्वीला प्रदक्षिणा मारण्याची कार्तिकेय बरोबरची खडतर शर्यत गणपतीने आई वडिलांना प्रदक्षिणा करून जिंकली होती. तसाच हा सोपा मार्ग आहे. फक्त नवऱ्यानेच बायकोला खुश केले पाहिजे असा नियम नाही. माझ्या मते उत्तम संसारासाठी दोघांनीही एकमेकांना खुश ठेवले पाहिजे. नवऱ्यासाठी एक, आधीच्या काळी कामावरून घरी येताना नवरा गजरा घेऊन जायचा, तो बघून बायको खुश व्हायची. आता गजरा आणायची गरज नाही. आता ह्या जमान्यात बायकोने येताना जर भाजी किराणा आणायला सांगितले तर ते विसरू नये. आणि दिवसातून किमान दोन वेळेस तिला फोन करावा. तू जेवलीस का हे विचारावे. दोन, स्वयंपाकात मदत करावी. तीन, सकाळी मुलांना तयार करावे. चार, तिने केलेल्या एखाद्या पदार्थाची स्तुती करावी. पाच, दोन महिन्यातून एकदा एखादा ड्रेस घेऊ द्यावा. सहा, वर्षातून एकदा छोटी का होईना ट्रिप काढावी. सात, एकांतात तिला प्रिन्सेस, डार्लिंग, हनी असे बोलवावे. एकनिष्ठ राहावे. आठ, आई बहिणीसमोर तिला उपदेश किंवा रागावो, अपमान करू नये. हे सर्व एकांतात करावे. मतभेद असतातच, सर्वांसमोर थोडी स्तुती केली तर ती जाम खुश होते. स्तुती प्रमाणातच करावी. नऊ, तिचा आणि लग्नाचा वाढदिवस विसरू नये. दहा, शेजारच्या स्त्रियांशी तुलना करू नये. तिच्या स्वयंपाकाची तुलना आईशी करू नये. आईच्या हाताचे पंचवीस वर्षे खाल्ले असल्याने ती चव रुळलेली असते. नवीन हाताची चव रुळायला किमान पाच वर्षे द्यावी. बायकोसाठी एक, स्वयंपाक उत्तम केला की नवरा जाम खुश होतो. हृदयाची नस पोटाला जोडलेली असते. मनासारखे जेवण मिळाले की हृदय जिंकले असं समजा. दोन, पुरुष हे वेंधळे असतात, विसरतात. समोरची गोष्ट त्यांना दिसत नाही. मोजे, रुमाल, चावी, मोबाईल ह्या सारख्या गोष्टींची तिने काळजी, आठवण करून द्यावी. तीन, सारखे फोन करून त्याच्या कामात व्यत्यय आणू नये. चार, चेहरा हसरा आणि प्रसन्न ठेवावा. पाच, सासरची माणसे देखील तेवढीच महत्वाची असतात जशी माहेरची. सहा, माहेचे फोन कमी. सात, महत्वाचा निर्णय त्यालाच घेऊ द्यावा. फक्त चूक की बरोबर हे एकांतात सांगावे. आठ, मुलांसमोर आणि चार चौघासमोर त्याला आदर द्यावा, अपमान करू नये. नऊ, सारखे बोलबोल करू नये. संध्याकाळचा वेळ त्याला त्याच्या मनाप्रमाणे व्यतीत करू द्यावा. दहा, त्याचे आणि सासू सासऱ्यांचे दुखत खुपत असल्यास विशेष काळजी घ्यावी. जी मुलगी किंवा स्त्री स्वतःचे घर, गाव सोडून पतीचे नाव लावून आयुष्यभरासाठी दुसऱ्या ठिकाणी येत असेल तर तिच्या काही अपेक्षा असणार. म्हणून लग्न झाल्यावर पुरुषावर फार मोठी जबाबदारी अप्रत्यक्षपणे येत असते. त्यासाठी खालील गोष्टींवर विचार करून पत्नीला खुश ठेवले पाहिजे. एक, तिला आदराने वागवले पाहिजे. नोकरासारखी वागणूक देऊ नये. दोन, प्रामाणिकपणावर भर देऊन आयुष्य जगले पाहिजे. लपवा छपवीला जागा नसावी. मोकळेपणा, स्पष्टपणा असावा. संशयाला जागा नसावी. तीन, सध्याच्या काळात स्त्री पुरुष दोघेही नोकरी करणारे असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत हातभार लावला पाहिजे. मुलांकडे लक्ष दिले पाहिजे. स्वयंपाकात सुद्धा हातभार लावला पाहिजे. चार, मन संशयी नसावे. मनाचा मोठेपणा असावा, कोतेपणा नसावा. पाच, महिन्याभरात एखाद दिवस एक वस्तीसाठी तरी बाहेर जावे. वर्षभरात लांबचा प्रवास करून दोघांनी आपापसातील मतभेद विसरून जावेत. पुन्हा ताजेतवाने झाले पाहिजे. सहा, स्त्रीला सुद्धा भावना असतात, त्या न बोलता न सांगता समजून घेतल्या पाहिजेत.
सात. तिच्या माहेरच्या विषयी अनादर नसावा. आपलीच नातेवाईक आहेत म्हणून आदर सत्कार करण्यात यावा. आठ. तिचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस लक्षात ठेवून बाहेर जाऊन साजरा केल्यास उत्तम. एखादी गिफ्ट द्यावी. नऊ. प्रत्येक गोष्टीत आईला, बहिणीला, भावाला मध्ये आणू नये. त्यांच्यावर प्रेम असावे पण अतिरेक नसावा. दहा. व्यसनाधीन नसावे. आरोग्य जपावे. दुसऱ्या स्त्रीची तारीफ शक्यतो टाळावी. विश्वासाला तडा जाईल असे वागू नये.